मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडच नाही तर अवघा महाराष्ट्र हादरला. या हत्येमुळे बीड जिल्ह्यातील दहशतीच्या वातावरणाची अवघ्या राज्यभर चर्चा होऊ लागली. संतोष देशमुख यांच्या हत्यामागे राजकीय हात आहे का याचीही राज्यभर चर्चा सुरू झाली. या हत्येत मंत्री धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळचा मानला जाणारा वाल्मिक कराड याचा थेट संबंध असल्याची माहिती समोर येते. एक प्रकारे राज्यभरातील प्रसार माध्यमांनी हा विषय उचलून धरल्याने राज्यभर या प्रकरणामुळे संतापाची लाट उसळली. यानंतर संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार आणि प्रतीक घुले यांच्यावर मोक्का लावण्यात आला. ही सर्व नावं तशी गुन्हेगारी पार्श्वभूमीची, तसंच यांनीच संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या केली असा त्यांच्यावर आरोप आहे. या घटनेमुळे बीडमध्ये आणि विशेषतः परळीत आणि आजूबाजूच्या तालुक्यातील नागरिक आणि व्यावसायिक किती दहशतीत जगत आहे याची अनेक प्रकरणं समोर येऊ लागली आणि आता त्या प्रकरणाचे धागेदोरे हे वाल्मिक कराडपर्यंत येताना दिसून येत आहे. देशमुख यांच्या हत्येतील आरोपी आणि वाल्मिक कराड यांच्यावरील मोक्का लागल्याने आता ही दहशत कमी होईल असं वाटलं होतं, मात्र ही दहशत दिवसेंदिवस वाढताना दिसते. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर अनेक माध्यमांनी या विषयात लक्ष घालून त्याचा आढावा घेतला. याविषयी अनेक खुलासे होत गेले. माध्यमही या घटनेतील संपूर्ण माहिती जनतेसमोर ठेवत गेलं. मात्र बीड जिल्ह्यातील धारूरमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंबंधित बातम्या पाहिल्याने एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. एवढंच काय तर तुझा संतोष देशमुख करू अशी धमकीही या तरुणाला देण्यात आली आहे. संतोष देशमुख प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांनी या तरुणाला गंभीररित्या मारहाण केली आहे. यामुळे बीडमधील जनता किती दहशतीखाली आहे याचा अंदाज आपल्याला येतो. अशोक मोहिते हा तरुण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बातम्या पाहत होता. यावरून या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याचे मित्र वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप यांनी या तरुणाला गाठत तू मुंडे साहेब, संतोष अण्णा आणि संतोष देशमुख प्रकरणातील बातम्या आणि व्हिडिओ का पाहतोयस असं विचारणा करत यावेळी या दोघांकडून अशोक मोहितेला दमदाटी करण्यात आली. एवढ्यावरच हे दोन्ही आरोपी थांबले नाही, तर त्यांनी अशोक मोहिते या तरुणाला बेदम मारहाण देखील केली आणि तिथून पुढे मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिक अण्णांच्या बातम्या पाहिल्यास तुझा संतोष देशमुख करू अशी धमकीही अशोकला देण्यात आली आणि ते तिथून फरार झाले. या मारहाणीत अशोकला गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्या डोक्याला 8 टाके पडल्याची माहिती समोर आली आहे. मारहाण झाल्यानंतर अशोक मोहितेला अंबाजोगाई येथे उपचारासाठी पाठवण्यात आलाय.
अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर या तरुणाला पुढे लातूर इथे उपचारासाठी हलवण्यात आलंय. सध्या या तरुणावर लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून हा तरुण ICU मध्ये असल्याचं समजतंय. या मारहाणीनंतर धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानंतर पोलिसांचं पथक आरोपींच्या शोधासाठी रवाना झालाय. विशेष म्हणजे या दोन्ही आरोपींनी कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाचं स्टेटसही ठेवल्याची माहिती समोर येते. ही घटना घडल्यानंतर वाऱ्यासारखी पसरली आणि खडखड जाग आली. पोलीस प्रशासन आरोपीच्या मागावर लागलं. या घटनेसंदर्भात पोलीस अधीक्षकांनी धारूर पोलिसांना सूचना दिल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांचं एक पथक वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या मारहाण करणाऱ्या आरोपींच्या शोधासाठी रवाना झालाय. या घटनेमुळे बीड जिल्ह्यासह राज्यभरात पुन्हा खळबळ उडाली आहे. आरोपी तुरुंगात असूनही बाहेर त्यांची किती दहशत आहे हे या प्रकरणावरून लक्षात येतं. तसेच बीडचे नागरिक या दहशतीतून कधी मुक्त होतील असा सूरही आता निघू लागलाय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला नेमकं या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.